जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, जाहिरात लवकर येण्यासाठी आपण काय करायला पाहिजे? त्याच्यानंतर फॉर्म जर आता भरून घेतलं तर नक्कीच भरती प्रक्रियेला फास्ट मध्ये होणार आणि आपल्याला त्याची मदत मिळणार आहे. तर या दोन विषयांवरती आज आपण चर्चा करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि ज्यांनी अजूनपर्यंत पोलीस भरतीला सुरुवात केली नसेल त्यांच्यासाठी चांगला गोल्डन चान्स मिळालेला आहे. भरती थोडीशी लांबलेली आहे, त्यामुळे तुम्ही आतापासून जर तयारी केली तर नक्कीच तुम्हाला यश मिळू शकतो. त्यासाठी स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे आणि आपण पोलीस भरतीची अकॅडमी जॉईन करू शकतात. पोलीस आणि इतर स्पर्धा परीक्षांची संपूर्ण तयारी केली जाईल. तर बघा, आजचा जो विषय आहे तो महत्वाचा की जाहिरात लवकर येण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे. बघा, जाहिरात लवकर याच्यासाठी यायची आहे. आता आपल्याला तर कारण दिलं आहे की उन्हाळ्यामध्ये उन्हामुळे अनेक मुलांचं नुकसान होतो, मुलं काही वेळा मृत्यू देखील पावतात, त्यामुळे भरती प्रक्रिया ही लांबवण्यात आलेली आहे. दुसरा कारण आपल्याला दिलं होतं जी पोलीस भरती आहे ती पावसाळ्यात घेऊ नये, कारण पावसाळ्यामध्ये पोलीस भरतीचे खूपच हाल होतात असं देखील म्हणणं आहे. या दोन कारणामुळे पोलीस भरती लांबलेली आपल्याला दिसते आणि सरकारला पण कारणच पाहिजे होतं खरं म्हणजे. आता त्यांना कारण भेटलेलं आहे की बाबा चला, या दोन गोष्टी आहेत की ज्यामुळे भरती प्रक्रिया ही लांब ठेवण्यात आलेली आहे. तर याच्यावरती उपाय काय? तर बघा, जाहिरात लवकरात लवकर काढावी. भले तुम्ही पावसाळ्याच्या अगोदर जाहिरात काढा, फॉर्म भरून घ्या, म्हणजे कसं पावसाळ्यात संपल्याबरोबरच सप्टेंबर मध्ये आपल्याला मैदानी सराव सुरू करता येईल किंवा मैदानी चाचणी सुरू करता येईल. कारण मैदानीचा जर सप्टेंबर मध्ये फॉर्म निघाले तर ऑक्टोबर पर्यंत नुसतं फॉर्म भरून घेतले जातील. मग ऑक्टोबरच्या नंतर नो नोव्हेंबर पासून कुठेतरी ग्राउंड सुरुवात होईल, म्हणजे भरती प्रक्रिया याची लांबत जाईल. आता सप्टेंबर झाला, सप्टेंबर मध्ये फॉर्म भरणार, ऑक्टोबर मध्ये फॉर्म कंप्लीट होणार, नोव्हेंबर मध्ये ग्राउंड चालू होणार, मग डिसेंबर पर्यंत जाईल, जानेवारी पर्यंत जाईल, डायरेक्ट दोन हजार सव्वीस उगवेल. मग त्यासाठी काय करायला पाहिजे, जर जाहिरात आत्ताच काढली जर जाहिरात आत्ताच काढली आणि सप्टेंबर महिन्यामध्ये ग्राउंड सुरू केलं तर कदाचित डिसेंबरच्या आत म्हणजे दोन हजार पंचवीसच्या आतच ही पोलीस भरती प्रक्रिया कंप्लीट होऊ शकते. त्यासाठी आपल्याला काय करायचंय, सर्व विद्यार्थी पोलीस भरती देणारे विद्यार्थी ज्यांना वाटते की ग्राउंड लवकरात लवकर सुरू व्हावं किंवा पोलीस भरती लवकरात लवकर व्हावी, अशा विद्यार्थ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे. आणि स्थानिक जे तुमचे नगरसेवक असतील त्यांना निवेदन द्या की भरती प्रक्रिया तुम्ही सप्टेंबर पासून राबवा, म्हणजे ऑनलाईन फॉर्म वगैरे आहेत ते आत्ताच भरून घ्या, कारण अनेक विद्यार्थ्यांचं वय देखील आता या महिन्यामध्ये संपत आहे आणि सर्वात जास्त वय हे जून महिन्यामध्ये मुलांचं संपत असतात. जर जूनच्या अगोदर फॉर्म भरलं गेलं तर ज्या मुलांचं यावर्षी वय संपत आहे त्यांना देखील एक चान्स पोलीस भरतीला मिळू शकतो. कारण भरपूर मुलं आहेत जे शेवटच्या टप्प्यांवरती आहेत, हजारो लाखोंच्या घरात मुलं आहेत, त्यांचं नुकसान नाही झालं पाहिजे. त्यासाठी जरी भरती प्रक्रिया अगोदर म्हणजे फॉर्म जरी भरून घेतलं तरी सुद्धा बेस्ट होईल. याच्यावरती तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय आहे, कमेंट बॉक्स तुमच्यासाठी आहे, कमेंट करून नक्कीच ठेवा. दुसरी गोष्ट, जे पहिल्यांदा पोलीस भरतीला उतरणारे असतील त्यांच्यासाठी तर हा गोल्डन चान्स आहे, कारण भरती प्रक्रिया अजून सहा महिने पुढे जवळपास ढकलली गेली आहे आणि या सहा महिन्यामध्ये तुम्हाला परफेक्ट तयारी करता येईल. आता काय झालं सीन, भरती प्रक्रिया पुढे ढकलली गेली म्हणून अनेक मुलं नाराज झाले आणि ग्राउंडची प्रॅक्टिस करता करता त्यांनी डायरेक्ट ग्राउंडच सोडून दिलं. बघा मित्रांनो, अचानक भरती जर निघाली तर तुमच्याकडून ग्राउंड चांगले चांगले मार्क घेणे सुद्धा इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे लय जास्त प्रॅक्टिस करू नका, पण थोडी थोडी प्रॅक्टिस चालू ठेवा, रोटेशन चालू ठेवा. आता सध्या तुम्ही काम करा, गोळामध्ये इम्प्रूव्हमेंट कसं करता येईल, शंभर मीटर मध्ये इम्प्रूव्हमेंट कसं करता येईल याच्यावरती फोकस करा आणि ते दोन इव्हेंट आउट ऑफ करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून सोळाशे मीटर दोन मार्क चार मार्क इकडे तिकडे इकडे तिकडे जरी झाले तरी सुद्धा तुमचा गोळा आणि शंभर मीटर मध्ये ते भरून निघतील. या पद्धतीने तुम्हाला तयारी करायची आहे. बघा, भरती प्रक्रिया जरी लांब गेली तरी सुद्धा तुम्हाला सराव करणं गरजेचंच आहे. पोलीस भरती एक असा पॅटर्न आहे, जोपर्यंत तुम्ही कंटिन्यू सराव करतायत, जोपर्यंत तुम्ही कंटिन्यू अभ्यास करतायत तेव्हाच तुम्हाला चांगले मार्क येऊ शकतात. याच्यामध्ये थोडा जरी गॅप पडला तरी सुद्धा तुमची नुकसानी शंभर टक्के होत असते. त्यामुळे सशासारखं नाही पण कासवासारखं हळूहळू चालत राहा, पुढे प्रयत्न करत राहा. मी मागे पण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं की बाबांनो, तुम्हाला जर पार्ट टाइम जॉब करायचा असेल, घरच्यांची खूपच इच्छा असेल किंवा स्वतःची आर्थिक परिस्थिती अतिशय वाईट असेल, तुम्ही जरी पार्ट टाइम जॉब करत असाल तरी सुद्धा पोलीस भरतीची सरावाकडे किंवा अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नका. किमान कमीत कमी पाच ते सहा तास पोलीस भरतीला द्या आणि उरलेल्या वेळामध्ये तुमचं जे मनात येईल ते तुम्ही करू शकता. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.